येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम थेट 2 हजार रुपये जमा होणार. होय, पीएम किसान योजनेचा लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जमा होणार आहे. म्हणजे सोमवारपासून ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा 9.7 करोड़ पीएम किसान लाभार्थियों को 19वीं किस्त का डिजिटल हस्तांतरण 24 फरवरी 2025 दोपहर 2 बजे से 3:30 बजे. म्हणजे या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे, देशभरातील 9.7 करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19वा हप्ता डिजिटल पद्धतीने म्हणजे थेट एका बटनावर या ठिकाणी 24 फेब्रुवारी 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दुपारी 2 वाजल्यापासून जमा होणार असल्याची अधिकृत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे आता केवळ 3 ते 4 दिवस उरलेले आहेत. या ठिकाणी जर आपण ई केवायसी केलं नसेल तर तात्काळ ई केवायसी करून घ्या आणि तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक आहे किंवा नाही पहा, कारण की ही डेबिटी स्कीम आहे. म्हणजे वन टाईम एकदा पैसे ट्रान्सफर केले की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पैसे हे जमा होतात. तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना येत्या 2-3 दिवसामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.